शेतकरी मित्रांनो नमस्कार. 86032 या खोडा ऊसाच्या प्लॉटला आज 45 ते 50 दिवस पूर्ण झालेले आहेत. या प्लॉटमध्ये आम्ही टीम अमृत संजीवनीच्या मार्गदर्शनाखाली एक बेसल डोस तसेच अमृत संजीवनीच्या दोन आळवणी आणि दोन फवारण्या पूर्ण झालेल्या आहेत. या प्लॉटमध्ये अमृत संजीवनी तिसरी फवारणी अजून करायची शिल्लक आहे. या प्लॉटमध्ये आम्ही सुरुवातीला बेसल डोसमध्ये ऊसाच्या बगला फोडून यामध्ये एकरी दोन बॅग 9-24-24, एक बॅग युरिया, तसेच अर्धी बॅग पॉलिसल्फेट, तसेच सिलिकॉन 10 kg आणि दाणेदार ह्युमिक 4 किलो असे पहिला बेसल डोस दिलेला आहे. यामध्ये एकरी आपण तीन ट्रॉली शेणखत दिलेले आहे. या प्लॉटची आपण सद्य परिस्थिती वाढ बघता पानाची साईज असेल, फुटव्यांची संख्या असेल, तसेच जाडी अप्रतिम मिळालेली आहे. या प्लॉटची तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत असाल, ऊसाची वाढी आणि काळोखी ही एक नंबर आलेली आहे. या प्लॉटमध्ये आता पाणी देऊन तिसरी फवारणी करायची आहे. आतापर्यंत बेसल डोसनंतर या प्लॉटला 45 दिवसांनी एकरी दोन बॅग युरिया तसेच 20 किलो निंबोळी पेंड मिक्स करून दिलेले आहे. धन्यवाद.